सोलापूर शहरात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट वाढला आहे. शहरातील विविध चौकात बोगस डिग्री लावून रुग्णाची तपासणी करत असतात. रुग्णाच्या जीवाशी एक प्रकारे जीवघेणा खेळ सुरू आहे की काय असे चित्र निर्माण झाले आहे. सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी बोगस डॉक्टरावर कारवाईचा फास आवळला आहे. सोलापूर महानगरपालिका आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. बोगस डॉक्टरावर कारवाई करण्यासाठी एक पथक तैनात केले आहे. डॉक्टर राखी माने यांनी सोलापुरातील जनतेला आवाहन केले आहे, नागरिकांनी जागरूक राहिले पाहिजे, स्वतःहून आरोग्य प्रशासनाकडे तक्रार करावी असे आवाहन डॉक्टर राखी माने यांनी माध्यमाशी बोलताना केले आहे.
मी डॉक्टर राखी सुहास माने, आरोग्य अधिकारी, सोलापूर महानगरपालिका सोलापूर. आज या बाईटद्वारे सोलापूरच्या जनतेला एवढंच आवाहन करू इच्छिते की सोलापूरमध्ये बोगस डॉक्टरांचे प्रमाण दिवसेंदिवस अधिक होत चालले आहे. तरीही आपण आता हे सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पेशंटची रुग्णसेवा वाढत आहेत, त्यामुळे रुग्णांनी कोणत्याही दवाखान्यात जाण्याच्या आधी त्या डॉक्टरांच्या डिग्रीचे शहानिशा करावे. काही संशयास्पद वाटले तरी डायरेक्ट सोलापूर महानगरपालिकेला एम ओच्या ऑफिसमध्ये येऊन कॉन्टॅक्ट करावे किंवा इतर कोणालाही बोगस डॉक्टरांची किंवा इतर काही आरोग्याच्या निगडीत जे विषय आहेत त्याच्याशी काही संशयास्पद वाटले तरी पण आमचे office twenty four into seven चालूच आहे. तुम्ही आरोग्य अधि अधिकारी या इथे येऊन ऑफिसमध्ये येऊन आपली कंप्लेंट दाखल करू शकता. आणि माझे पण जे बोगस डॉक्टर ही बाईट ऐकतील त्यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या सोलापूरच्या जनतेच्या जीवाशी खेळू नका. काही पैशासाठी रुग्णाचा जीव जातो किंवा जाईल याची भीती थोडीशी मनात बाळगूनच योग्य पद्धतीने आपापल्या डिग्रीप्रमाणे रुग्णावरती उपचार करा. हां, मग आमचे आहे इथं पथक आरोग्य महानगरपालिकेचे आरोग्य पथक आहे जे गुप्तरित्या अशा डॉक्टरांवरती कारवाई आम्ही सुरू केली आहे. त्यात जे पण आम्हाला दोषी आढळतील त्याच कायद्याने कायदेशीर आम्ही कारवाई करू.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.